नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधला भुईमुंग पीक 45 ते 50 दिवसाचा झालेला आहे. आता 45 ते 50 दिवसाचा भुईमुंग झाल्यावर आपल्याला एक फवारणी काढायची आहे. ही भुईमुंगावर अवस्था कोणती राहते? फुलोरा अवस्था. 45 ते 50 दिवस म्हटलं म्हणजे फुलोरा अवस्था असते. यावेळेस आपल्याला एक फवारणी काढायची आहे. फवारणीमध्ये एक कीटकनाशक वापरावं लागेल, एक बुरशीनाशक वापरावं लागेल आणि त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन 20 ग्रॅम वापरायचं आहे. आता नेमकं कीटकनाशक कोणतं वापरायचं? कीटकनाशकामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही बॅराझाईट सुद्धा घेऊ शकता. या तीन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक घ्या, जबरदस्त रिझल्ट मिळेल. याच्यामध्ये बोरॉन 20 ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यासोबत तुम्हाला याच्यामध्ये एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही कस्टोडिया घेऊ शकता, नेकिओ घेऊ शकता, ॲमिस्टर टॉप घेऊ शकता किंवा तुम्ही साप पावडर घेऊ शकता. कोणतंही घ्या, काहीही हरकत नाही. असं महागच वापरलं पाहिजे असं हरकत नाही. तर भुईमुंग पिकामध्ये फुलोरा अवस्था असताना आपल्याला ही तिसरी फवारणी म्हणता येईल, तर तुम्हाला ही घ्यावी लागेल. त्याचप्रमाणे याच्यामध्ये फुलोरा अवस्था असताना एक बायोस्टिम्युलंटचा उपयोग करायचा आहे. आता हे बायोस्टिम्युलंट वापरत असताना आपल्याला खूप चांगल्या प्रमाणामध्ये याचा फायदा होईल. आता फुलोरा अवस्था, फुलं जरी वर लागत असेल परंतु याचा फायदा आपल्याला जमिनीमध्ये घाट्या किंवा जो आपण त्याला शेंगा म्हणतो ह्या वाढीसाठी मदत चांगली होईल. तर सांगत असलेली फवारणी भुईमुगावर तिसरी फवारणी 45 ते 50 दिवसाच्या अंतरामध्ये ही होती. आता याच्यामध्ये तुम्हाला मी चौथ्या फवारणीला सुद्धा शेड्यूल देतो. आता चौथ्या फवारणीमध्ये वापरत असलेला आपल्याला कीटकनाशक कोणतं वापरायचं, बुरशीनाशक कोणतं वापरायचं, त्याचप्रमाणे याच्यामध्ये दाना किंवा घाट्या पोचण्यासाठी काय वापरायचं, पांढऱ्या माशीचा अटॅक येतं तर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण काय वापरावं याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता याच्यामध्ये चौथ्या फवारणीचा विचार केला तर परिपक्वतेची अवस्था असते. परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये तुम्हाला पांढऱ्या माशीचं नियंत्रण करावं लागेल, कारण व्हायरस जर आला तर तुम्हाला उत्पादनामध्ये घट येईल. आता पांढऱ्या माशी या नियंत्रणासाठी डायफेन्थ्रॉन प्लस पायरीफॉक्झिपेनचं कॉम्बिनेशन असलेलं, जसं की SLR 525 आहे, याचा उपयोग करू शकता. झिंक EDTA 20 gram, ferrous EDTA 20 gram आणि एखादी बुरशीनाशक, एकंदरीत सगळं घेऊन तुम्हाला फवारणी ही करायची आहे. म्हणजे दुसरी फवारणी, तिसरी फवारणी आणि चौथी फवारणी तुम्हाला अशा प्रमाणामध्ये करायची आहे. यावर्षी भुईमुगाचं क्षेत्र वाढलेलं आहे, काळजी घ्या, उत्पादन चांगलं घ्या. एकंदरीत तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. मी सांगत असलेली फवारणी किंवा माहिती अतिशय शेतकऱ्यांच्या कामाची आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी आपल्यासोबत जोडले जातील. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.